नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या या भेंडी पिकामध्ये ढगाळ वातावरणामुळे म्हणजेच ढगाळ वातावरणामुळे मावा या किडीचा प्रादुर्भाव भरपूर झालेला आहे. सततच्या 7-8 दिवसाच्या सलग पावसामुळे आपणाला औषधाची फवारणी करता आली नाही. तर आपण आज जी औषधाची फवारणी करणार आहे माव्यासाठी खास, ती आपणाला या व्हिडिओमधून मी माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मावा या किडीमुळे आपल्या भेंडी पिकामध्ये जे परिणाम होणार आहेत त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देतो. मावा किडीमुळे आपल्या भेंडी पिकामध्ये म्हणजेच भेंडीच्या पिकाची वाढ पूर्णतः थांबली जाते. त्यानंतर पानातील पूर्ण रस शोषून घेतला जातो. त्यामुळे पाने पिवळे पडतात. त्याचबरोबर पाने बोकडल्यागत होत असतात. परिणामी खूप परिणाम याचा आपल्या भेंडी पिकावरती जाणवतो. त्याचमुळे आपणाला याच्यावरती लवकरात लवकर कसे कंट्रोल करायचे हे बघावे लागेल. सर्वप्रथम आपण जे औषधाची फवारणी आज करणार आहे ते म्हणजे बायर कंपनीचे ॲडमायर. यामध्ये घटक पाहायला गेलं तर इमिडाक्लोप्रिड 70% WG फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मोड ऑफ ॲक्शन पाहायला गेलं तर यामध्ये सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट या दोन्ही पद्धतीने हे आपल्या पिकावरती काम करते. त्याचबरोबर हवेमार्फतसुद्धा हे औषध कीटकाच्या तोंडामध्ये गेल्यानंतरसुद्धा हे कीटकावरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असते. त्याचबरोबर ट्रान्सलामिनर ॲक्शनसुद्धा यामध्ये येत असते. ते म्हणजे काय, पानाच्या वरती जरी औषध पडलं, पानाच्या खाली जरी आपले कीटक असले तर ते खालीपर्यंत जाऊन त्या कीटकावरती परिणाम करत असतं व त्यामुळे आपल्या कीटकावरती योग्य पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने असे हे कीटकनाशक आपणाला काम केलेलं दिसून येत असते. ॲडमायर हे कीटकनाशक अनेक किडीवरती काम करत असते. थ्रिप्सवरती काम करते, पांढऱ्या माशीवरती काम करत असते, हिरवे तुडतुड्यावरती काम करत असते, माव्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने हे कीटकनाशक काम केलेलं आपणाला दिसून येत असते पिकामध्ये आपल्या. तर शेतकरी मित्रांनो, ॲडमायरबरोबरच ढगाळ वातावरणामध्ये म्हणजे ढगाळ वातावरणामुळे जी बुरशी आलेली असते आपल्या पिकावरती, त्यासाठी यामध्ये रोको, साप, बाविस्टीन यापैकी कोणतेही बुरशीनाशक जर आपण वापरले तरी चालू शकते. तर शेतकरी मित्रांनो, मी याची स्वतः फवारणी घेतलेली आहे. याबद्दलच्या फवारणीचे रिझल्ट 2 दिवसानंतर मी जो व्हिडिओ टाकीन त्यामध्ये आपणाला बघायला मिळेल की कशा पद्धतीने या औषधामुळे मावा कीड बाकीच्या इतर किडीवरती चांगल्या पद्धतीने आपणाला नियंत्रण कसे मिळालेले आहे ते आपण बघणार आहोत.